बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
केरळमधील संघ मैत्री शेतकरी उत्पादक कंपनीचा कोल्हापूरमध्ये अभ्यास दौरा. केरळमधील सात हजार शेतकरी सदस्य असलेल्या संघमित्रा शेतकरी उत्पादक कंपनीचा तळंसदेमधील डॉक्टर डी वाय पाटील शेती महाविद्यालयामार्फत कोल्हापूर जिल्ह्याचा अभ्यास दौरा प्रायोजित केला होता. या दरम्यान सदस्यांनी तळंसदे महाविद्यालय तसेच कनेरी मठ येथे भेट देऊन सेंद्रिय शेती पाहणी केली. या दरम्यान त्यांनी कोल्हापूर जिल्हा परिषद येथे महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी व जिल्हा परिषद कोल्हापूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी संघमित्रा शेतकरी उत्पादक कंपनीबद्दल अध्यक्षांनी माहिती सांगितली. त्यांच्या कंपनीला सात हजार शेतकरी जोडले गेले असून त्यामध्ये अठ्ठावीस प्रकारचे शेती उत्पादनावर प्रक्रिया करून व आकर्षक पॅकेजिंगमध्ये मूल्यवर्धन करून बाजारात ती उत्पादने त्यांच्या कंपनीमार्फत आणली जातात. त्यांच्या सभासद शेतकऱ्यांना वर्षाला ओणम सणाच्या वेळी चाळीस रुपये हजारपर्यंत बोनस दिला जातो. यावेळी महानगरपालिकेत आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी कोल्हापूर जिल्ह्याचा राजर्षी शाहू महाराजांचा समृद्ध वारसा, जिल्ह्यातील सहकार चळवळीचा वारसा व सहकारी साखर कारखाने तसेच जिल्हा दूध उत्पादक संघाबाबतची माहिती दिली. मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी अन्न प्रक्रियावर भर देतात, तसेच बचत गटातील महिला शेतकरी यांच्यातील शेतकरी उत्पादक कंपनीचे काजू प्रक्रिया, वन उत्पादन, मध, चप्पल क्लस्टर, कोल्हापुरी चटणी, मसालेवाले याबाबत माहिती दिली. Police of India news मीडियासाठी प्रतिनिधी मिलिंद चव्हाणसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.